नारायणगाव येथील 100 वर्ष पुरातन असलेल्या बाळकराम महाराज श्रीराम मंदिरामध्ये श्रीराम जन्मोत्सव सोहळा म्हणजेच श्रीराम नवमी उत्साहात साजरी करण्यात आली. गेल्या 8 दिवसापासून येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये ज्येष्ठ कीर्तनकार चारुदत्त आफळे यांचे सुश्राव्य कथाकीर्तन तसेच आज हबप परांजपे महाराज यांचे काल्याचे कीर्तन यासह श्रीराम जन्मसोहळा व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक श्रीराम भक्त उपस्थित होते. रक्तदान शिबिराचे आयोजन पुन्हा ब्लड बँक यांनी केले. या शिबिरात विविध कार्यकारी सहकारी सोसायटी नारायणगावचे उपाध्यक्ष किरण वाजगे तथा पत्रकार यांनी 51व्या वेळी रक्तदान केले. दरम्यान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त ग्रामस्थ नारायणगाव, वारुवाडी तसेच ब्राह्मण संघ नारायणगाव, विश्व हिंदू परिषद, श्रीराम मित्रमंडळ, बजरंग दल नारायणगाव प्रखंडाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. आज श्रीरामनवमीच्या निमित्ताने मी 51व्या वेळी रक्तदान करतोय. आजचा मुहूर्त हा खूप चांगला आहे आणि मागच्या वेळेस देखील ही सोनाली होती ब्लड घ्यायला. Thank you. Poona blood बँकेच्या रक्तपेढीमध्ये मी ब्लड डोनेट करतोय आणि आज श्रीरामनवमीच्या मुहूर्तावर हे माझं रक्तदान होतं आहे.
विश्वनाथ मुकुंद विष्णो भगवन् नमस्ते.